सायबर फ्रॉड्सच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने ब्लॅकमेल करून पैसे उकळण्याचे अनेक प्रकार आतापर्यंत आपण पाहिले असतील. मात्र आता पुणे शहरामध्ये एक अजब पॅटर्न या सगळ्याचा चालू झालेला पाहायला मिळतोय. हा पॅटर्न आहे BUDHWAR PETH पॅटर्न. खरं तर या पॅटर्नला असं नाव का देण्यात आलं असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. मात्र हे प्रकरण जेवढं गंभीर वाटतंय त्यापेक्षा सुद्धा जास्त गंभीर आहे. कारण आहे ते म्हणजे बुधवार पेठेत येणाऱ्या काही तरुणांना, काही इसमांना या सगळ्यामध्ये सावज बनवलं जात आहे, त्यांना हेरलं जात आहे आणि त्यानंतर त्यांच्याकडून अनेक रुपये जे आहेत ते उकळण्यात येत असण्याचे, लुटण्यात येत असण्याचा हा सगळा प्रकार समोर आला. अर्थात या सगळ्या प्रकरणामध्ये आता दोघांना अटक सुद्धा करण्यात आली आहे. मी आता पुण्यातल्या बुधवार पेठ परिसरामध्ये उभी आहे. खरं तर आपण पाहिलं तर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात रेड लाईट एरिया आहे, अर्थात वेश्या व्यवसाय या ठिकाणी चालतो आणि जरी हे सगळं लीगल असलं तरी सुद्धा अनेक पुरुष जे आहेत ते या ठिकाणी येत असतात. आणि असं असताना या ठिकाणी दोन तरुण जे आहेत ते इथे येणाऱ्या, इथे बऱ्याच या भागामध्ये फिरत असायचे आणि इथे येणाऱ्या तरुणांना, पुरुषांना हेरायचे आणि त्यानंतर इथे आल्यानंतर त्यांचे फोटोज, त्यांचे व्हिडिओज गपचूप काढले जायचे. पुढे या तरुणांचा पाठलाग त्यांच्या घरापर्यंत केला जायचा आणि घरापर्यंत पोहोचल्यानंतर त्यांना हेच फोटो व्हिडिओ दाखवत पैसे मागितले जायचे. तुझी समाजात बदनामी करू, तुझ्या कुटुंबियांना हे फोटो दाखवू किंवा मग इतर तुझ्या ओळखीच्या लोकांना हे फोटो दाखवू असं सांगून या लोकांकडून पैसे उकळले जात असायचे. असंच एक प्रकरण नांदेड सिटीमधल्या एका IT engineer बरोबर घडलेलं होतं. या IT इंजिनियरचा बुधवार पेठेतून या दोन तरुणांनी पाठलाग केला, त्याच्या घरापर्यंत गेले. घरापर्यंत गेल्याच्या नंतर त्याला अडवून त्याला त्याचे फोटो व्हिडिओ दाखवून पैसे मागण्यात आले. त्यानंतर या तरुणाने पैसे द्यायला नकार दिला, म्हणून मग हे फोटो व्हिडिओ त्याच्या कुटुंबियांना, जवळच्या व्यक्तींना, आजूबाजूच्या लोकांना दाखवण्याची धमकी देण्यात आली. त्यानंतर सुद्धा या तरुणाने पैसे द्यायला नकार दिला. नंतर मात्र या दोघांनी सुद्धा आम्ही तूच आमच्याकडून उलट पैसे घेतलेले होते आणि जे पैसे तू घेतलेस 20,000 तेच आम्हाला आता परत कर असं म्हणून गवगवा केला. त्यानंतरही हा तरुण ऐकत नसल्यामुळे मग शेवटी आरोपी असलेल्या तरुणांनी स्वतःच या सगळ्यामध्ये पोलिसांना फोन लावला. आपत्कालीन नंबरवरती फोन करून या ठिकाणी असं असं सगळं घडलेलं आहे आणि हा जो व्यक्ती आहे याने आमच्याकडून 20,000 उसने घेतलेले होते आणि आता हा तरुण आम्हाला पैसे देत नाही असं म्हणून पोलिसांना घटनास्थळी बोलवून घेतलं. पोलीस सुद्धा घटनास्थळी दाखल झाले आणि घटनास्थळी दाखल झाल्याच्या नंतर पोलिसांना सुद्धा हे असं एखादं प्रकरण असेल असं वाटलंच नाही. उलट पोलिसांनी सुद्धा हा जो या प्रकरणामधला फिर्यादी आहे या फिर्यादीचीच उलट तपासणी करायला सुरुवात केली. त्यालाच जाब विचारण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याने हे पैसे लवकरात लवकर परत करावे असं सुद्धा त्याला सांगण्यात येत होतं. मात्र त्यानंतर हा जो तरुण आहे या तरुणाने त्याच्या एका स्थानिक मित्र आहे, एक पत्रकार आहे, त्यांच्या मदतीने हे सगळा जो प्रकार आहे तो पोलिसांच्या उघडकीस आणला आणि त्यानंतर आता या प्रकरणामध्ये नांदेड सिटी पोलिसांनी दोन तरुणांना अटक केलेली पाहायला मिळते. याच पद्धतीने या तरुणांनी आणखी काही लोकांची सुद्धा अशाच पद्धतीने त्यांना लुटण्याचा प्रकार किंवा ब्लॅकमेलिंगचे प्रकार केला असण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर कदाचित या तरुणांची आणखी एखादी टोळी सुद्धा असू शकते. असे अनेक तरुण असू शकतात ज्यांच्या मार्फत अशा पद्धतीचं हे ब्लॅकमेलिंग चालू असण्याचं कुठेतरी संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे जर अशा पद्धतीने कुणालाही ब्लॅकमेलिंग होत असेल किंवा याआधी कधी केलं जात असेल तर मात्र पोलीस या सगळ्यांची नावं कुठेही उघड करणार नाहीत. नावं गुपित ठेवून या सगळ्या प्रकरणामधला तपास केला जाईल आणि आरोपींना अटक सुद्धा केली जाईल अशा पद्धतीचं पोलिसांकडून आवाहन करण्यात आलं आहे. त्यामुळे जर अशा कुठल्या ब्लॅकमेलिंगला तुम्ही कधी बळी पडला असाल तर अर्थातच पोलीस तुमच्या जवळची जी कुठली पोलीस स्टेशन असतील त्या ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकता आणि अशा पद्धतीच्या कुठल्याही ब्लॅकमेलिंगला बळी न पडण्याचं आवाहन सुद्धा पोलिसांकडून करण्यात आलंय. त्यामुळे पुण्यामध्ये सुरू असलेला ब्लॅकमेलिंगचा हा जो काही BUDHWAR PETH पॅटर्न आहे त्याची चर्चा सध्या पुणे शहरात मोठ्या जोरात चालू असलेली पाहायला मिळते. दरम्यान तुर्तास तरी या प्रकरणामध्ये 2 आरोपींना अटक करून त्यांच्यावर कारवाई सुरू असलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.